नमस्कार, एच पी लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना दोन्ही कोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे यंदाची दिवाळी त्यांची गोड होणार आहे. तर दुसरीकडे जे चार्जशीट जी आहे संपूर्ण ईडीची आमच्या हाती लागलेली आहे आणि या चार्जशीटमध्ये जे आहे धक्कादायक पुरावे समोर आलेले आहेत. खूप सारे पुरावे आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी सादर करणार आहोत, परंतु आज फक्त बोलणार आहोत भारती Anil Pawar यांच्या संबंधात. भारती Anil Pawar या अनिल कुमार पवार यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा महिन्याचा पगार तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल, जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये त्यांचा महिन्याचा पगार आहे. हे आम्ही नाही सांगत, हे स्वतः भारतीताई पवार यांनी ईडीला दिलेल्या जबाबात म्हटलेलं आहे. Anil Pawar यांनी काय केलेलं आहे, जो आरोप त्यांच्यावर आहे की त्याने बनावट कंपन्या बनवल्या आणि त्या कंपन्यामध्ये आपल्या मिसेसला पार्टनर दाखवलं आणि तो पैसा जो आहे की व्हाईट केला, असा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांना पगार कसा मिळतो त्याबद्दल थोडक्यात आधी बोलूया. त्यांनी जबाबामध्ये, मतलब भारतीताई यांनी जबाबामध्ये असं म्हटलेलं आहे, M S B S R Realty यांच्याकडून दर महिन्याला वीस ते पंचवीस लाख रुपये प्रति महिना यांना पगार येतो. दुसरी एक कंपनी आहे M S Janardan Agro Service, त्या कंपनीतून देखील त्यांना वीस ते पंचवीस लाख रुपये महिना पगार येतो. तर तिसरी कंपनी आहे त्यांच्या मुलीच्या नावाने एम एस Shrutika Enterprises, त्या कंपनीच्या माध्यमातून तीस ते पस्तीस लाख रुपये महिन्याला पगार येतो. एवढंच नाही तर त्यांच्याकडे सहा एकर जमीन त्यांच्या नावावर आहे आणि त्या जमिनीतून जवळपास त्यांना साठ लाख रुपये वार्षिक ॲन्युअल इन्कम मिळतं. अशा सहा एकरमध्ये ते काय पिकवतात ते कळत नाही की त्यांना सहा आठ लाख रुपये उत्पन्न मिळतं. सर्वसामान्य शेतकरी जर आपण पाहिला तर वादळ येतं, वारा येतो, पाऊस येतो, कधी कधी आसमानी संकट, तुफानी संकट येतं, त्यावेळी तो लॉसमध्ये असतो, परंतु हे कशा काही प्रॉफिटमध्ये ते काही कळू शकलं नाही, असं तो तपासाचा भाग आहे. म्हणजे जवळपास वर्षाचा जर आपण हिशोब लावला तर अकरा करोडच्या आसपास त्यांची मंथली इन्कम आहे असं हे त्यांनी जबाबामध्ये म्हटलेलं आहे.